नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोमवारी मराठवाड्यातील या भागात राहणार वादळी वाऱ्याची शक्यता. परभणी जिल्ह्यात यंदा मृग नक्षत्रापासून पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांची सोयाबीन आणि कापूस पिके अंकून तरलेली आहेत. या पिकांना रोगराईपासून दूर ठेवण्यासाठी शेतकऱ्यांकडून कीटकनाशकाची फवारणी करणे सुरू आहे. त्यातच मुंबई येथील प्रादेशिक हवामान केंद्रावतीने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील ग्रामीण कृषी मौसम सेवेला प्राप्त झालेल्या अंदाजानुसार आठ जुलै रोजी नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर व परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना व विजांचा कडकडाट, वाऱ्यांच्या वेगासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस. आठ जुलै रोजी नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळ वारा, मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट, वाऱ्यांचा वेग अधिक राहून मुसळधार पावसाची शक्यता मन मुंबई येथील प्रादेशिक हवामान केंद्राकडून प्राप्त झालेली आहे. विस्तारित अंदाजानुसार मराठवाड्यात दिनांक पाच ते अकरा जुलै, बारा ते अठरा जुलै दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील दिनांक दहा ते सोळा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त, कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान सरासरी एवढे कमी राहण्याची शक्यता.